Shiv Sena Bhajap युतीशिवाय RPI समोर आता कोणताही पर्याय नसल्याचे सांगत आपण युतीसोबत राहणार असल्याचं रामदास आठवले यांनी स्पष्ट केलं. आपल्या पक्षाला दक्षिण मध्य मुंबई आणि ईशान्य मुंबई या दोन जागा मिळाव्यात आणि यावर चर्चेतून मार्ग निघेल असं देखील त्यांनी सांगितलंय.
मला राज्यसभा बीजेपीने दिल्यानंतर शिवसेनेने आपल्या कोट्यातली साताऱ्याची जागा RPI ला दिली होती. त्यामुळं आमचं म्हणणं असं होतं की या वेळेला आम्हाला एक जागा शिवसेनेच्या कोट्यातली आणि एक जागा भाजपच्या कोट्यातली मिळावी, आणि जर दोन जागा RPI च्या निवडून आल्या तर RPI ला महाराष्ट्रामध्ये मान्यता मिळेल, सिम्बॉल मिळेल. मुंबईमधली तर दक्षिणमध्ये मुंबई किंवा ईशान्य मुंबई, आणि बाहेरच्या जागा आहे त्यामध्ये सोलापूर एक रिझर्व्ह आहे, रामटेक एक आहे आणि लातूर एक आहे, तर अशापैकी एक जागा, तर अशा दोन जागा द्याव्यात असं आमचं म्हणणं आहे. पाहूया, दोन जागा मिळाल्या तर आनंद आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.